तर नमस्कार इन्स्टा फॅमिली, स्वागत तुमचं आपल्या दुसऱ्या किल्ल्याच्या ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये म्हणलो होतं आपण तुम्हाला किल्ला पूर्ण दाखवणार आहे. तर पाहू शकता तुम्ही कंटिन्यू ब्लॉग बघून. तर पांड्याचं नाचत चालू झालं, ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत घ्यायचं नाही तर तुझा विषय हार्ड. डायरेक्ट भाऊ लोक मला धमकी देत होते. तिथून अजित भाऊचं किल्ल्यावरती नाव लिहून घेतलं पहिल्यांदा. तर यांना याच कारणामुळे कुठे लांब नाही घेऊन जात, कुठं पण यांना खायला आणि मुतायला लागतंय.
तर गाईज, तर आपण चाललोय पूर्ण किल्ला फिरायला. तर आपल्यासोबत आहे पांडू शेट आणि अजित भैया. आपण चुकीच्या पॉईंटला आलतो या येडजाळमुळं.
पांड्यामुळं तुम्ही चालला माझ्या.
तर आपल्याला जायचं होतं नर्मदी बघायला. या दोघांना माहीत असल्याने म्हणले आम्हाला माहिती आहे, चल इकडं. मी म्हणलं ठीक आहे. अजून थोडंसं पुढे गेलं ना तोवर यांना लागली भूक. भूक लागल्यानंतर यांनी घेतलं खायला, आपण दिलं थोडंफार यांना लेक्चर परत. अजित भाईजी पांडू शेटची झाली स्टाईलमध्ये चालायची सुरुवात, कारण यांना काढायची होती गर्लफ्रेंड. तर पाहू शकता
मारणार आहेत, आले तसेच वरती जाणार. ते फक्त आपल्यासाठी गणपती बरोबर कोणाचं मंडळ असेल तर भावांनो कॉन्टॅक्ट करा, आपले भाऊ मोकळेच आहेत.
तुम्ही म्हणता बाहेर जाताना का येत नाही, बघितलं का यांची कारण? यांना कुठं पण भूक लागते. मला असं वाटलं पण नव्हतं एवढे जण माझ्याकडे बघतील आणि भरपूर सारे यातले फॅन फॉलोइंग पण निघले. धन्यवाद पब्लिक. नळदुर्गचा नर चालू आहे. इथं आपण थोडंफार व्हिडिओ शूट केलं, यांचं पण केलं. गावातील न्यू रील स्टार आहे ते.
नमस्कार मित्रांनो, तर आपण आलो नळदुर्गच्या किल्ल्यावरती. भाऊ, किल्ला दाखवा पब्लिकला.
बस बस.
अजून येत याड भाऊ माणूस आहे.
ये आदमी कौन है सितंबर?
मग यांनी पण खाल्ल्यानंतर आपल्याला म्हणलं काहीतरी खायला घ्या, तर आपण खाल्लं पायनॅपल. तर आपल्याला म्हणतात एकटाच खातोय. मी म्हणलं मला सोडून मगाशी खाल्लं नाहीत का? तर लगेच पुढे आल्यानंतर खायला घेतले. तर तिथून आपण नीट निघालो घराकडे. तर तुम्ही म्हणसाल पूर्ण किल्ला का नाही दाखवला, दाखवतो म्हणलं होता. तर भावना आपल्या मोबाईलमधली चार्जिंग पूर्ण लो झाली होती यांचे फोटो आणि व्हिडिओ काढून. माझे तर फक्त 3-4 फोटो काढले होते मी. तर चला भेटूया आपण नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन ब्लॉग पाहण्यासाठी फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.